नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज कांद्यासाठी काय दर आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कांद्याचे दर आपल्याला पा पाहतात की एक महिन्यापासून कांद्याच्या दरामध्ये वारंवार तेजी पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर कांद्याच्या दरामध्ये तेजी वाढण्याचे कारण आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळाले असेल की भरपूर शेतकऱ्यांचा कांदा या ठिकाणी जाळी लावलेला कांदा किंवा पिशवीमध्ये भरून ठेवलेला कांदा या ठिकाणी आपल्याला तीस ते पस्तीस टक्के कांदा नासण्याचं प्रमाण या ठिकाणी आपल्याला वाढलेलं पाहायला मिळते. कारण यंदाच्या वर्षी आपल्याला उष्णतेच्या लाटेचा फटका भरपूर शेतकरी बांधवांना बसलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी यंदाच्या वर्षी आपल्याला उत्पादनामध्ये घट झाल्यामुळे तर कमीत कमी आपल्याला वीस ते पंचवीस टक्के यंदाच्या वर्षी आपल्याला उत्पादनामध्ये घट आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर केंद्र शासनाने जो निर्यात बंदी उठवली आहे याचा परिणाम आपल्याला कांद्याच्या दरावरती पाहायला मिळते, परंतु पाहिजे तसा परिणाम कांद्याच्या दरावरती पाहायला मिळालेला नाही आहे. कारण केंद्र शासनाने निर्यात बंदी उठवलेली आहे खरी, परंतु केंद्र शासनाने जो चाळीस टक्के उत्पादन शुल्क निर्यात शुल्क जे लावलेलं आहे तर याचा परिणाम त्याचबरोबर काही शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट या ठिकाणी आपल्याला निर पाहायला मिळालेली आहे. तर काही राज्यामध्ये निर्यात शुल्क हटवलेलं आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसोबत हा अन्याय कशामुळं, तर भरपूर शेतकऱ्यांची मागणी आहे की निर्यात शुल्क उठवावं. जर हे निर्यात शुल्क उठवलं तर आपल्याला कांद्याच्या दरामध्ये किती प्रमाणात तेजी पाहायला मिळू मिळू शकते हे पण आपण सांगू शकत नाही आहे. कारण निर्यात शुल्क जर उठवलं, कारण भारतामध्येच कांद्याचे उत्पादन कमी आहे, त्याचबरोबर का भारताच्या भारतामध्येच कांद्याला मोठ्या प्रमाणात मागणी एवढी आहे की ती मागणी आपण पूर्ण करू शकत नाही आहे. यंदाच्या वर्षी का कांदा नासण्याचं प्रमाण भरपूर शेतकऱ्यांचं जरी भाव वाढले तरी उत्पादनामध्ये घट होणार आहे, कारण कांदा नासण्याचं प्रमाण या ठिकाणी यंदाच्या वर्षी आपल्याला जास्त पाहायला मिळते. तर पुढच्या एक ते दोन महिन्यामध्ये कांद्याचे दर अव्वाच्या सव्वा होण्याचे शक्यता आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहा पाहायला मिळते. कारण रोजचे रोज आपल्याला कांद्याच्या दरामध्ये बदल पाहायला मिळते. तर आज साधारणतः दोन दिवसामध्ये अचानक पं पाच रुपयाचा फरक कांद्याच्या दरामध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. सत्तावीस रुपयाचा कांदा डायरेक्ट आपल्याला प बत्तीस रुपये किलोपर्यंत आज उच्चांकी दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आपण व्हिडिओला लाईक शेअर कमेंट जरूर करा. त्याचबरोबर आपल्याला आपण कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत असेल तर आपल्या जिल्ह्यात काय कांद्याचे दर चालू आहेत हे कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करून कळवा. तर चला तर पाहूयात की आज कोणत्या कांद्याला काय दर मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला लहान कांदा पाहायला मिळतोय. तर आज लहान कांद्यासाठी कमीत कमी आपल्याला जो दर आपल्याला पाहायला मिळतोय सोळा रुपये किलो ते जास्तीत जास्त बावीस रुपये किलो या ठिकाणी लहान कांद्यासाठी दर पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकही या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर मीडियम गोल्टी कांद्यासाठी आज जो दर आपल्याला पाहायला मिळालेला आहे तो वीस रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त सत्तावीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी गोल्टी कांद्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आज वाढलेले पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला मोठा कांदा पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला कांदा पाहायला मिळतोय. तर आज या कांद्यासाठी कमीत कमी सत्तावीस रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त बत्तीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला आज वाढलेली पाहायला मिळते. तर दरामध्ये आज आपल्याला तीन ते चार रुपयाचा फरक या ठिकाणी आपल्याला जाणवतोय. तर आवक ही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला बऱ्यापैकी वाढलेले पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता थोडासा भिजलेला कांदा या ठिकाणी आपल्याला मार्केटला आलेला पाहायला मिळतो. तर अशा कांद्यासाठी साधारणतः बारा रुपये किलो ते जास्तीत जास्त अठरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला खराब कांद्यासाठी दर या ठिकाणी आज पाहायला पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला चार ते पाच रुपयांनी या ठिकाणी आज वाढलेले पाहायला मिळतात.